लातूर शहरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एकोणसाठाव्या अधिवेशनाला सुरुवात. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एकोणसाठाव्या अधिवेशनाची सुरुवात दिनांक दोन जानेवारी ते चार जानेवारी या दरम्यान झाली. या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची उपस्थिती होती. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आपल्याला राष्ट्र घडवायचंय, तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वावलंबी बनलं पाहिजे असं राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी सांगितलंय.
याच्यामध्ये विद्यार्थी परिषदेच्या कामातून आपल्याला राष्ट्र घडवायचे हे त्याच्या मागचा उद्देश. नुसतं राष्ट्रासाठी नाही तर प्रत्येक विद्यार्थ्याने आपण स्वावलंबी बनलं पाहिजे, आत्मनिर्भर बनलं पाहिजे. आणि विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता कसा असावा याचं पण काही जणांनी सांगून ठेवलं. त्यावेळेला विद्यार्थी परिषदेचा जो काही कार्यकर्ता आहे तो आपण तो आपण बौद्धिक क्षमता असलेला असला पाहिजे. त्याची बौद्धिक क्षमता चांगली असली पाहिजे, त्याची शारीरिक क्षमता चांगली असली पाहिजे, आणि त्याची नम्रता नम्रता त्याच्या अंगी असली पाहिजे, त्यानंतर सेवाभाव त्याच्याजवळ असला पाहिजे. सेवाभाव त्याची त्याचा सौजन्य, सौजन्याबरोबर कर्मठता, काम करण्याची कर्मठता, हे सगळे गुण विद्यार्थी परिषदेच्या या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये असावे अशी एक कल्पना आहे त्यावेळेला की आमचा विद्यार्थी परिषदमध्ये तो कार्यकर्ता कॉलेजच्या आवारात आला आला तर लोकांनी टकमक टकमक त्याच्याकडे पाहावं चांगल्या अर्थाने. आमचा कार्यकर्ता चमकला पाहिजे. विद्यार्थी परिषदेचा चमकायचा असेल तर अंगाला बेगड लावून नाही चमकायचं, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या भाषेने कार्यकर्त्याला चांगलं भाषणही करता आलं पाहिजे. ही जी भूमिका होती विद्यार्थी परिषदेची आज आहे, याप्रमाणे कार्यकर्ता घडत गेला पाहिजे, म्हणत गेला पाहिजे. आणि घडणं आणि म्हणणं हे कार्यकर्त्याचं, असे कार्यकर्ते आपण घडवले तर ते आपल्याला आयुष्यभर आपल्या उपयोगी पडतात. म्हणजे इकडे तिकडे कुठे काय जाईना, इकडे तिकडे याचा अर्थ संघ परिवाराच्या आणखी कामाला गेले पुष्कळ जण, तिकडे पण गेले. मला आठवतात बरेचसे नाव आपल्याला आठवतात, पण महाराष्ट्रातले म्हणून सांगतो. प्रमोदजी महाजन विद्यार्थी परिषदेतून आले, गोपीनाथराव मुंडे विद्यार्थी परिषदेतून आले, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र ते विद्यार्थी परिषदेच्या लोकांना भांडून मी जाणार नाही तिकडं म्हणून भांडले. मला विद्यार्थी परिषदेमध्ये राहू द्या, मी जात नाही भाजपमध्ये, असं भांडले. तरी त्यांना सांगितलं तिथं फडणीस होते, फडणीस ते विद्यार्थी परिषदेचं काम बघायचे. आता ते त्यांनी त्याच्याशी बोलले. असं सगळीकडे अशी व्यवस्था आहे आपली, सगळ्या जिल्ह्यात अशी व्यवस्था आहे. कोणी जर ऐकत नसेल तर त्याला कोणाला भेटवायचं, मग ते त्याला जरा समजून सांगतात, लाडीगुडी लावतात, नीट बोलतात. त्याला या कामापासून दूर जाऊ नको, प्रवाहात राहा, बाजूला सरकू नको, भविष्य याच्या त्याचे प्रवाहात राहण्यात असं समजून समजून त्याला कामाला लावतात. तसं देवेंद्र फडणवीसला सांगितलं की आता काही उपयोग नाही, तू काही म्हणला तरी वरती सगळं ठरलं, तुला तिकडं जायचं. ठीक आहे, दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलं, संपली नाराजी, संपली. आपण जे घडलो ते आपल्याला जे काम सांगितलं ते आपण केलं पाहिजे आणि शेवटपर्यंत केलं पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यासाठी विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्याचं हे एक काम आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी मनात आणलं तर तो निश्चितपणे हे सगळं करू शकतो असं मला वाटतं. एकूणच आपल्याला माहित आहे की मी लालबहादूर शास्त्री जे आपले पंतप्रधान होते त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. त्यांच्या तोंडून काय ऐकलं की पाकिस्तानचं हिंदुस्थानचं युद्ध झालं एकोणीसशे पासष्ट साली आणि पाकिस्तानी वापरले होते पॅटन रणगाडे. ते पॅटन रणगाडे अतिशय मजबूत, अमेरिकेतून आणलेले. त्यांना फार स्वाभिमान होता, आमचा पॅटन टँक हा अतिशय मजबूत आहे, पण आपल्या सैन्याने तो फोडला. आणि मग शास्त्रीजी म्हणले की खेळ कसे पडले ते पॅटन टँक, ते एखाद्या गाव गावामध्ये एखाद्या खळवाडीत मोडक्या तोडक्या गाड्या पडाव्या, बैलगाड्या, मोडक्या तोडक्या आता बरेच जणांना बैलगाडी आठवणार नसेल, पण त्याच्या मोटरसायकली जुन्या तशा पड्यावर जुने ट्रॅक्टर, जुन्या मोटरसायकली तसे ते पॅटन टँक पडले होते अमेरिकेचे. कसे फोडले? आपल्याकडे काही त्यावेळेला फोडण्यासारखं काही नव्हतं, पण हे फोडलेत आपल्या सैन्याने काय केलं? आपल्या सैन्याने अंगाला बॉम्ब बांधून घेतले, सगळ्या अंगाला बॉम्ब बांधून घेतले आणि त्या रणगाड्या पुढे आडवे पडले. मोठा स्फोट झाला आणि अमेरिकन पॅटन टँक उद्ध्वस्त झाला. हे कोण लढलं? शस्त्र लढलं का? बंदूक लढली का? बॉम्ब लढला का? त्या सैनिकाचं मन लढलं, मन. आणि असं मन तयार झालं तर मग कुठेही आपल्याला ते काम करायला संधी मिळाली तिथे.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.